5 मिनिटाच्या लॉंग व्हिडिओमध्ये 30 मिनिटात तयार होणारी महाराष्ट्रीयन व्हेज थाळी.
तोंडलीचं भरीत करूया. चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि मग हे ताक टाकायचं.
रसरशीत तेंडलीचं भरीत आणि vatpachi kadhi. सर्वात प्रथम तेंडली मी छान धुवून घेतली आहे आणि मग व्हिडिओत दाखविल्याप्रमाणे तेंडलीचं पुढचं टोक आणि मागचं टोक कापून घ्यायचं आहे आणि तेंडलीला अशा प्रकारे चीर द्यायची आहे. तेंडली चिरताना आतून बघून घ्यायचं आहे, व्यवस्थित खात्री करून घ्यायची आहे की आत अळी तर नाही ना. आता ह्या भाजीसाठी लागणार आहे आपल्याला भाजकं वाटप. ते भाजकं वाटप तयार होतं कांदा आणि खोबरं. तर कोकणी आणि मालवणी पद्धतीत वाटप हे मेन असतं. तर हे तुम्ही जर आधी तयार करून ठेवलं आणि ते फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं तर आपली भाजी पटकन तयार होईल. कांद्याच्या निम्मं खोबरं घ्यायचं आहे आणि ते छान भाजून घ्यायचं आहे. मग त्याच्यात लसूण, आलं आणि कोथिंबीर घेऊन मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं. आता आपल्याला फोडणीला लागणार आहे कांदा आणि टोमॅटो. तर कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित चिरून घेतला आहे आणि भात लावून झाला आहे आणि मग मी कुकर रिकामी करून कुकरमध्येच ही भाजी पटकन शिजवून घेते. तर तेलावर हिंग टाकून घेतलं आहे आणि कांदा फोडणीला घातला आहे. कांद्यावर टोमॅटो घालायचा आणि कांदा टोमॅटो छान नरम होण्यासाठी त्यावर मीठ घालून घ्यायचं आहे. तर ही गावाकडची भाजी आहे, तर गावाला जास्त मसाले वापरत नाहीत. तर हळद आणि आपला घरगुती मसाला तुम्ही जो वापरत असाल तो वापरून छान परतवून घ्यायचा आहे आणि मग त्यावर आपण केलेलं भाजकं वाटप टाकून ते पण छान परतवून घ्यायचं आणि ह्याला जळू द्यायचं नाही, त्यासाठी थोडंसं पाणी टाकून ते वाटप शिजवून घ्यायचं आणि मग त्यावर तेंडली घालायची आणि मग जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढंच पाणी टाकून कुकरला 2 शिट्ट्या घ्यायच्या. अशा प्रकारे तयार झाली आपली भरलेली तेंडली. आता पटकन होणारी vatpachi kadhi. यासाठी आपण दह्याची कढी करून घ्यायची. दह्याची कढी करण्यासाठी मी दही तांब्यामध्ये घेतलं आहे आणि ते घुसळून घेते आहे, जेणेकरून मग ताक करताना ते बाहेर उडत नाही आणि जेवढं पाणी हवं असेल तेवढं टाकून हे ताक छान घुसळून घ्यायचं.
ओलं खोबरं, कोथिंबीर, मिरची, लसूण, जिरं हे वाटप वाटून घेणार आहे. त्याच्यामध्ये हळद टाकून पाणी टाकून वाटप करून घेऊया.
तर सांगितल्याप्रमाणे थोडं पाणी टाकून आपण मिक्सरच्या भांड्यातून हे वाटप बारीक करून घ्यायचे आहे. फोडणी छान लसणीच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहे. फोडणी एकदम मस्त पडली पाहिजे. आणि मग त्यावर कढीपत्ता, हिंग टाकून घ्यायचा आहे. राई टाकायची आहे आणि मग जे आपण वाटप तयार केलं आहे ते वाटप तेलावर फोडणी घालायची आणि हे वाटप छान मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे. ताकाची कढी करताना पहिलं हे वाटपच छान शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण ताक ॲड केल्यानंतर
हे आपण उकळून घ्यायचं छान
त्याला उकळी येऊ देणार नाही, कारण जर आपण उकळी काढली तर आपला दह्याचा चोथा एका बाजूला आणि पाणी एका बाजूला असं होते.
आणि मग हे ताक
चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. वाटपात आपण मिरची टाकलेली आहे, परंतु जर वरतून गार्निशिंगला आपण थोडीशी कोथिंबीर आणि मिरचीचे बारीक बारीक तुकडे करून टाकले की ते दिसायला पण छान दिसते आणि ते आपण इझिली काढू शकतो.
हे असं ढवळत राहायचं, नुसतं गरम करून घ्यायचं, नाहीतर मग दही एकीकडे आणि पाणी एकीकडे.
तर कढी करण्याची ही टीप आहे की जोपर्यंत गॅसवर आपण कढी ठेवली आहे, ताक टाकल्यानंतर ती ढवळत ढवळत राहायचं आणि मग कढी गरम झाल्यावर गॅस बंद करायचा. तेंडलीचं भरीत होत असतानाच बाजूला मी पुऱ्या करून घेतल्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.